नमस्कार. थेट रंगभूमीवरून या विशेष सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कला आणि माणुसकीचा एक अनोखा संगम नुकताच रंगभूमीवर पाहायला मिळाला, सखाराम बाइंडर या नाटकाच्या निमित्तानं. या नाटकाचे काही शुभारंभाचे प्रयोग नवी दिल्लीमध्ये पार पडले आणि त्या प्रयोगातून मिळालेले जे काही उत्पन्न आहे ते महाराष्ट्रातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिलं जाईल असं त्या नाटकाचे निर्माते निखिल जाधव यांनी जाहीर केलं. यासोबतच सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले सयाजी शिंदे, जे नाटकाचे मुख्य कलाकार आहेत, त्यांनी सुद्धा ही सगळी त्यांचं जे पुढचं सखाराम बाइंडरचे 10 प्रयोग आहेत ते 1 रुपया मानधन घेऊन करणार असल्याची घोषणा केली आणि उर्वरित मानधन हे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिलं जाईल असं सुद्धा सांगितलं. सखाराम बाइंडरचे प्रयोग जे आता सुरू आहेत ते मुंबईमध्ये सुद्धा सुरू होणार आहेत. 10 ऑक्टोबरपासून मुंबईत सुरू होणार आहे आणि 18 ऑक्टोबरपासून पुण्यामध्ये या नाटकाचे प्रयोग सुरू होणार आहे. या नाटकाच्या निमित्ताने आणि कलाकारांनी, या निर्मात्यांनी हा दाखवलेला एक पुढाकार, सामाजिक बांधिलकी ही सुद्धा वाखणण्याजोगी आहे. त्यांचं खरंच कौतुक करायला हवं.